सारिका साबळे यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, याबद्दल आपलं मत काय?
ताई माझ्या मोठ्या बहीण आहेत, त्यांनी मला म्हणजे पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सहकार्य लाभावं म्हणून पाठिंबा दिलेला आहे.
पंढरपूर शहराला भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. संत तुकाराम महाराजांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पंढरपूरला भरपूर निधी मिळाला, आषाढीला मिळतो, आषाढी वारीला, पण पंढरपूरला म्हणावा असा विकास झाला नाही.
म्हणून तर आम्ही इथं उतरलोय ना. आम्हाला हे माहीत आहे की पंढरपूर तालुक्यातील जे तीर्थक्षेत्र तुम्ही जे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं आणि तीर्थक्षेत्र असते, वारीचा निधी असतो आणि तुकाराम महाराजांच्या जन्म शताब्दीला मिळालेला निधी असू द्या, या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी चांगल्या प्रमाणे नियोजन करून व्यवस्थित कुठलंच काम ह्या तालुक्यात आतापर्यंत झालेलं नाही आणि कुठेतरी ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणूनच आम्ही पंढरपूरच्या विकासाचं विजन घेऊन या रणांगणात उतरलेलो आहोत.
पंढरपूरला येणारा भाविक हा तिरुपती, शिर्डी, काशी असं.
मग तेच ना, दिलेल्या निधीचे व्यवस्थित रित्या नियोजनच केलं गेलं नाही ना मागच्या सत्ताधाऱ्यांनी आणि कुठेतरी हे चित्र बदलण्यासाठी आज नवीन चेहऱ्यांना संधी देणं खूप गरजेचं आहे की जे काम करू इच्छितात. आणि खरं तर नगरपालिकेचा जो नगराध्यक्ष आहे किंवा जी मागे येणारी नगरसेवकांची जी टीम आहे ती योग्य काम करणारी व्यक्ती असली पाहिजे असं मला वाटते, तरच कुठेतरी पंढरपूरचा खुंटलेला विकास मार्गी लागेल.
नागरिकांमधूनही असं बोललं जातं.
नक्कीच त्यांनी जे भोगले ते बोलून दाखवतात नागरिक की एवढा मोठा निधी मिळून सुद्धा आज पंढरपूरची जी अवस्था आहे ती सगळ्या स्तरावर बकाल अशी झालेली आहे आणि कुठंच बेसिक सुविधासुद्धा आपल्या नगरपालिकेच्या मार्फत लोकांना पुरवल्या गेल्या जात नाहीत. मग त्यात आरोग्याची समस्या असू द्या, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा असू द्या, रस्त्याची सुविधा असू द्या, कुठलीच सुविधा आपल्या इथं चांगल्या प्रकारची चांगल्या दर्जाची दिली गेलेली नाही. आणि कुठं तर एक स्वच्छ चांगलं सुंदर पंढरपूर जर घडवायचं असेल तर येणाऱ्या काळात आपल्याला बदल घडवणं म्हणजे सत्ता बदल करणं गरजेचं आहे. हा निर्धार पंढरपूरच्या प्रत्येक जनमानसाने केलेला आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच तुम्हाला वेगळं चित्र दिसेल.
आज जिल्ह्याचे पालकमंत्री आले,
नाही, आमच्याकडे लोक आहेत ना, काही नाही असं म्हणताय तर मग तुम्ही इथंपर्यंत ग्राउंडला यायची तुम्हाला काय गरज पडली ना?
तुमचे जसं जनता
लोक जनमत आमच्या पाठीमागं आहे, त्या जनमानसाला विचारात घेऊनच आम्ही इथं उतरलेलो आहे आणि आमचा जो जनाधार आहे कदाचित त्यांना तेवढंच सांगायचं आहे की काम करणारा व्यक्ती जर तिथं असेल तर वर कोण आहे, कुठलं प्रशासन आहे हे बघायची गरज नाही. आणि बरं ठीक आहे ना, तुम्हाला विकासच करायचा आहे पंढरपूरचा, तर देणाऱ्या तुम्ही आडकाठी कशाला आणणार ना निधी द्यायला?
खाली कशा प्रकारे काम करायचं आहे तर ते त्या त्या भागातील नगरसेवक असतील किंवा आम्ही जो काम करू ते आम्ही ठरवू. वरून जो निधी येणार आहे त्याला नक्कीच तुम्हाला जर तीर्थक्षेत्राला निधी द्यायचा आहे आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या भूमीत निधी देत असताना तुम्ही त्याच्यात कधीच म्हणजे आडकाठी आणणार नाही असं मला वाटतंय.
आषाढी वारीमध्ये नगरातून बरीच कामं केली जातात, पण ते निकृष्ट दर्जाची कामे असतात. तुम्ही स्वतः पाहणी केली मध्ये आषाढीला, तुम्ही अधिकाऱ्यांना झापलं सुद्धा, पण ती निकृष्ट. पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदासाठी नागरिकांमधून तुमचा स्रोत वाढत गेला जनतेमधून, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
हे बघा, लोकांना काम करणारे व्यक्ती त्या जागेवर पाहिजे आणि डिरेक्ट संपर्क असणारे व्यक्ती त्यांना पाहिजे. कारण गेली 40 वर्ष तेच सत्ताधारी आणि तेच नगरसेवक तिथे निवडून दिले गेलेले आहेत. आणि साध्या एखाद्या नगरपालिकेतलं काम असेल, एखाद्या महिलेला जर एखाद्या नगरपालिकेतली एखादी साधी पावती जरी आणायला जायचं असेल तर तिथे त्यांना 4-4, 5-5 वेळा हेलपाटे घालावे लागतात आणि डिरेक्ट कुठल्याही व्यक्तीशी तिथे संपर्क होत नाही. आणि बहुतांश वेळा महिलेचं जरी राखीव पद असलं तरी त्या ठिकाणी ती महिला स्वतः काम न करता मिस्टर नगराध्यक्ष काम करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की थेट मी ज्यावेळेस काम करायला उतरेन त्यावेळेस थेट माझ्यासोबत प्रत्येक जनमानसाचा संपर्क राहील. आणि दुसरी गोष्ट, प्रधानमंत्री आवास योजने घरकुल योजना जी आहे ती मुळात चुकीच्या ठिकाणी आहे, ती पूररेषेत आहे. आज तुम्ही बघता की एवढी मोठी योजना तिथं तशीच बंद पडीक अवस्थेत आहे. आणि ज्या लोकांनी पैसे भरून, ज्यांनी स्वतःच्या पोटावर म्हणजे पोटाच्या ह्याच्यातून काढून ठेवलेले पैसे, साचवलेले पैसे वापरून तिथं काही ज्या 10-15 लोकांनी जी घरं घेतलेली आहेत त्या घराचा रिटर्न मोबदला त्यांनी कधीच म्हणजे दिली गेली नाही. आणि अतिशय म्हणजे चांगल्या दर्जाचं काम नाही. थोडं जरी पाऊस पडला तर तिथं खाली तळ्यासारखं डबकं म्हणजे साचलेलं होतं. ह्या गोष्टीचा विचार करून ती प्रधानमंत्री आवास योजना बांधली जायला पाहिजे होती. पण सर्वसामान्यांच्या कुठल्याही सर्वसामान्यांना विचारात न घेता ते योजना झालेली आहे. आणि बरीचशी लोकं अशी आहेत की नगरपालिकेने त्यांचे जे पैसे भरलेले आहेत ते सुद्धा रिटर्न दिलेले नाहीत. नक्कीच आम्ही ज्यावेळेस त्या नगरपालिकेत जाऊ त्यावेळेस त्या लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माझी असेल.
तुम्ही ज्या दिवशी नगरपालिकेमध्ये अर्ज भरला त्या दिवशी बाईट दिली असे की सुरुवात मला नगरपालिकेपासूनच करायची आहे.
हा ना, तुम्ही पत्रकार सुज्ञ आहात, तुम्ही तिथे जाऊन बघा ना, नगरपालिकेच्या इमारतीची जी अवस्था आहे ती तुम्ही बघा. नगरपालिकेच्या एंट्रन्समधूनच तुम्हाला दिसेल की अक्षरशः भिंतीवरती थुंकलेले डाग तुम्हाला बघायला मिळतील. आज एवढे मोठा निधी असणारी नगरपालिका म्हणून आपण म्हणजे तीर्थक्षेत्राचा एवढा मोठा निधी येतो नगरपालिकेअंतर्गत, त्या ठिकाणी तुम्ही त्या नगरपालिकेच्या इमारतीमध्ये साधी टॉयलेट वॉशरूमची सोय व्यवस्थित करू शकत नसाल तर किती मोठं दुर्दैव आहे आज आपल्या या पालिकेचं.
की मी ज्यावेळेस अर्ज भरायला गेले होते तेव्हा मी तिथेही सांगितलेलं आहे की सुरुवात आपल्याला नगरपालिकेच्या इमारतीपासून करायची आहे, कारण जे खालच्या ग्राउंडला टॉयलेट बाथरूम आहे ते लेडीज आणि जेंट्सला कॉमन आहे आणि तेही अस्वच्छ आहे. आणि मी ही बाईट दिल्यानंतर आज तुम्ही तिथं जाऊन बघा की त्या बाथरूमला त्यांनी तिथं पत्रे मारलेले आहेत. मग हा काय म्हणजे त्यांच्या कामाचे निष्कृष्ट कामाचे झाकण करतायत का ते, म्हणजे झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतायत का?
आज लोकातून एक नानांचा तुम्ही जसे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर जसं नगराध्यक्षपद सर्वसाधारण झालं तसे जनतेतून नानांची पुन्हा एकदा आठवण यायला सुरुवात झालेली आहे.
हे बघा, नानांच्या निधनानंतर तालुक्याला जी पोकळी निर्माण झाली होती ती न भरून निघणारी होती आणि ती कुठेतरी भरून काढण्याच्या प्रयत्नात आम्ही खाली ग्राउंडला उतरून काम केलेलं आहे. आणि नानांनी एक लोकांना वेगळी सवय लावून दिलेली आहे की डायरेक्ट मतदारापर्यंत पोहोचून त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेणे आणि त्या मार्गी लावणे, घरोघरी जाऊन काम करण्याची जी सवय नानांनी लावून दिलेली आहे तीच सवय आपल्याला पुढे न्यायची आहे. नगरपालिकेचा जो नगराध्यक्ष तो आईच्या भूमिकेत असला पाहिजे. प्रत्येक नागरिक किंवा मागं येणारा नगरसेवक हा त्याच्यासाठी ते निपक्षपाती काम करणारा व्यक्ती असला गेला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
आज विरोधक असे बोलले की जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या गावाकडे जायला रस्ता सुद्धा हा आम्ही आमदार असताना बनवून दिलेला आहे.
हे बघा, त्यांनी काय केलंय हे तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, तालुक्याला माहिती झाली, लोकांनी ही निवडणूक हातात घेतली आहे की मागील सत्ताधाऱ्यांकडून काहीच काम झालेलं नाही, म्हणून तर आज एवढा मोठा जनतेतून उठाव झालेला आहे आणि याचा त्यांनी विचार करावा.
महिलांसाठी अजेंडा काय असेल आणि तुमचा नगरपालिकेसाठी अजेंडा काय असेल? शेवटचा प्रश्न.
हे बघा, महिलांसाठी पहिल्यांदा बेसिक सुविधा ज्या मिळाल्या नाहीत त्या सुविधेपासून मला सुरुवात करायची आहे.
तुम्ही मिस्टर महिला म्हणून हे करणार नाही, आधीच मिस्टर नगराध्यक्ष म्हणून हे करणार नाही म्हणून आधीच सांगितले, त्याच्यामुळे तुमचा अजेंडा.
मिस्टर नगराध्यक्ष. मग मी तर महिलांना आवाहन करते ना की काही तुमचं काम असू द्या, थेट माझ्यासोबत कॉन्टॅक्ट तुम्ही करण्याची संधी तुम्हाला म्हणजे मी हे करत आहे की आणि असंही घरात तालुक्यातील म्हणजे आपल्या शहरातील प्रत्येक महिलेसोबत माझं चांगलं थेट कॉन्टॅक्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की महिलांना ज्या सुविधा आहेत नगरपालिकेअंतर्गत तर कितीतरी योजना महिलांसाठी आलेल्या असतात, त्या कुठल्याही योजनेचा लाभ आपल्या सर्वसामान्य महिलांना होत नाही, या गोष्टीचाही विचार करण्यासारखी म्हणजे गरज आहे. महिलांसाठी चांगल्या प्रकारचा एखादा उद्योग उभा करणं, त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी प्रयत्न करणं. दुसरी गोष्ट की ज्या बेसिक सुविधावर मी नेहमी बोट ठेवून आहे की टॉयलेट वॉशरूमची सोय महिलांना असू द्या, की चंद्रभागेच्या ह्याच्यामध्ये ज्या चेंजिंग रूम आहेत त्या कायमस्वरूपी असणं गरजेचं आहे. आणि ज्या छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत त्यांना कायमस्वरूपीची एक व्यापारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आणि या दृष्टिकोनातून प्रत्येक महिलेला कसं तिच्या संसारासाठी किंवा तिच्या पोटासाठी झगडावं लागतं त्या गोष्टीत तिनं म्हणजे न भीता पुढे येऊन काम करण्याची संधी प्रत्येक महिलेला दिली गेली पाहिजे आणि ती माझ्या माध्यमातून मी करू शकेल असं मला वाटतंय.
तुमच्या पुढं जर
की तिथं महिला इंदिरा मार्केट आहे जुनी, हां, तिथं पण कितीतरी महिला भाजी विकायला बसतात.
जुनी.
त्या ठिकाणी एवढ्या वर्षाच्या कालावधीत एक साधं वॉशरूम तुम्ही त्या महिलांसाठी बांधू शकला नाही. दुसरी गोष्ट, नव्या पेठेमध्ये देखील खाली बाजार पेट्रोल पंपाच्या समोर नव्या पेठेमध्ये बाजार पेठ भरती, तिथं देखील एखादी वॉशरूमची सोय करता तुम्हाला आली नाही. कुठल्या म्हणजे अजेंड्यावर तुम्ही आज इथं उतरला आहात? गेली 35 वर्ष जे समोरचे उमेदवार आहेत ते गेली 35 वर्ष देखील सत्तेत तेच आहेत. त्यांनी अगोदरही नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यांच्या त्या कालावधीत जी कामं होऊ शकली नाहीत आता ती काय पुढच्या 5 वर्षात करणार आहेत? म्हणजे कुठल्या ह्याच्यावरती कुठली ब्लू प्रिंट तुम्ही घेऊन आता उतरणार आहात याचंही त्यांनी उत्तर द्यावं. मी तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीला, उमेदवाराला ओपन चॅलेंज दिलेलं आहे की मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर पंढरपूरचं व्हिजन घेऊनच इथं उतरलेले आहे. तुम्ही देखील तुमचं जे काही व्हिजन आहे ते घेऊन माझ्यासमोर यावं, आपण समोरासमोर शिवतीर्थावर बसू.
प्रधानमंत्री आवास योजना असेल.
नागरिकांना आवाहन काय कराल?
मी तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की ही सुवर्णसंधी आपल्याला मिळालेली आहे की काम करणाऱ्या व्यक्तीला तिथं पाठवण्याची. तर मी तुम्हाला एवढंच आव्हान करते की आपल्याला जो संविधानाने एक सगळ्यात मोठा अधिकार दिलेला आहे एका मताचा, त्या मताचा उपयोग तुम्ही योग्य माणसाच्या योग्य उमेदवाराला निवडून देण्यासाठी करावा. तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की एवढ्या गेली 30 ते 40 वर्ष तुम्ही त्या लोकांना संधी देऊन बघितलेली आहे. मी 5 वर्षासाठी तुम्हाला एक संधी मागते. तुमची लेक म्हणून मला एक संधी द्यावी. येणाऱ्या काळात त्या संधीचं सोनं नक्कीच मी कामाच्या माध्यमातून करून दाखवेन.